नमस्कार मित्रांनो, दिनांक 22 एप्रिल रोजी होणारं अंजनगाव येथील पारंपरिक बारामती तालुक्यातील सर्वात जुनं मैदान आणि या मैदानाचा आढावा बैठक घेण्यासाठी आपण अंजनगाव येथे आलो आहे. तर आपल्यासोबत आज पूर्ण यात्रा कमिटीचे सर्व सदस्य आहेत, जुने नामवंत लोक आहेत गावातील, तर त्यांच्याशी आपण या मैदानाबद्दल चर्चा करू. तर नमस्ते,
करा नमस्ते.
आपला परिचय द्या आणि आपल्या या अंजनगावच्या बैलगाडी शर्यतीच्या परंपरेबद्दल थोडक्यात माहिती द्या. हे मैदान कशा संदर्भात आहे याची माहिती द्या.
मी दादासाहेब चंद्रराव मोरे, 1978 साली मी ह्या गावचा सरपंच होतो. नंतर मी कृषी उत्पन्न बाजार समिती बारामती इथं 15 वर्षे संचालक, ज्येष्ठ संचालक, व्हाईस चेअरमन म्हणून काम केलं आणि 92ला मी श्री सोमेश्वर सहकारी साखर कारखान्यात 7 वर्ष संचालक म्हणून काम केलेलं आहे आणि मला या सामाजिक कामाची आवड आहे. मला सकाळी कार्यकर्त्यांनी सांगितलं, मी आवर्जून आलो. तर आमच्या गावामध्ये बारामती तालुक्यात सर्वप्रथम बैलगाडीची शर्यत ही निंबूत ह्या गावीच व्हायची आणि निंबूत ह्या गावाचे आणि अंजनगावचे ऋणानुबंध हे पहिल्यापासून असल्यामुळं आमच्या गावचे लेझिम पथक निंबूतच्या यात्रेमध्ये सहभागी व्हायचे आणि त्यानिमित्ताने तिथं मुक्काम करून दुसऱ्या दिवशी शर्यती बघायची. आणि मग गावाने आमचा छंद घेतला. त्या काळात आम्ही लहान होतो की आपल्या गावामध्ये शर्यती भरवायच्या. मग आमच्या गावचे त्या काळातले कैलासवासी शिर्के साहेब यांनी लीड घेऊन आमच्या गावामध्ये बैलगाड्याची शर्यतीला सुरुवात केली. त्यापासून आता मी मुलाखत देतोय ह्या काळापर्यंत मध्यंतरीचा सुप्रीम कोर्टाचा निर्णयामुळं स्थगिती होती. नंतर 2-3 वर्ष कोरोनाची गेली. त्या कोरोनाच्या काळात देखील आम्ही बैलगाडा शर्यत भरवू शकलो नाही. गेल्या वर्षी देखील आचारसंहितेचा काळ असल्यामुळं आम्ही नियोजन केलेलं देखील रद्द केलं. पण चालू वर्षी परत जो गेल्या वर्षी आमचा हिरमोड झाला तो आम्ही ह्या वर्षी परत बैलगाड्याची शर्यती भरवल्या. आणि यंदाचं वैशिष्ट्य असं आहे की बैलगाड्या शर्यतीला हे गावच्या लोकवर्गणीतले पैसे नसून हे वैयक्तिक स्वरूपाचे जे फायनान्सर आहेत आपल्या आमच्याकडे जाहिरात आहे, त्या जाहिरातीमध्ये त्यांची नावं आहेत आणि त्या पद्धतीने आम्ही हे उद्याच्या 22 तारखेला सकाळी 9 वाजता मैदान भरवतो.
साधारण किती वर्षाची परंपरा राहिली या तुमच्या शर्यत?
ही 50 वर्षाची परंपरा आहे. मधला काळ जर खंडित काळ जर सोडला तर यापुढे देखील ती नवीन हे युवक लोक चालूच ठेवतील.
म्हणजे आता या वर्षी रौप्य महोत्सवी वर्ष म्हणायला हरकत नाही.
रौप्य महोत्सवीच वर्ष.
तर साधारणपणे आता हे मैदान होणार आहे, त्याचं बक्षिसांचं स्वरूप कसं असेल?
नमस्कार, मी नितीन कल्याणराव वायसे. आमच्या अंजनगावमध्ये दिनांक 22 तारखेला जे बैलगाडा भव्य शर्यत होणार आहे त्यासाठी प्रथम क्रमांकाचं बक्षीस हे 61,000 रुपयाचं आहे. 2 नंबरचं बक्षीस हे 41,000चं आहे. तृतीय बक्षीस 31,000चं, चतुर्थ बक्षीस हे 21,000, पाचव्या क्रमांकाचं 11,000 आणि सहाव्या क्रमांकाचं 7,000 रुपये असं रोख रकमेचे बक्षीस आम्ही ठेवलेले आहेत. हे सर्व बक्षिसं आमच्या देणगीदारांनी गावातल्यांनी दिलेले आहेत. आणि त्या सोबतच 1 नंबरच्या बक्षिसाला रोख बक्षिसाबरोबर 2 ढाली, 2 चषक व 1 गदा देण्यात येणार आहे. 2 नंबर बक्षिसाच्या बरोबर रोख बक्षिसाबरोबर 2 ढाली, 1 चषक देण्यात येणार आहे. तृतीय क्रमांकासाठी सुद्धा 2 ढाली आणि 1 चषक बक्षीस देण्यात येणार आहे. चतुर्थ क्रमांकासाठी 2 ढाली व 1 चषक देण्यात येणार आहे. पाचव्या क्रमांकालाही 2 ढाली अधिक चषक असे बक्षीस देणार आहे.
बक्षिसांचं स्वरूप पण सांगा ना.
आणि सहावा क्रमांकाला सुद्धा 2 ढाली अधिक चषक देण्यात येणार आहे. बक्षीस स्वरूप म्हणजे हे सांगितलं की सुरुवातीला,
पैशाच्या स्वरूपात किती?
किमतीच नाही सांगितली.
परत रिपीट सांगितलं की मी पहिलं बक्षीस नाही काय नाही नाही काय बोलायचं.
हां, सांगितलं. बोल, काय काय माहिती सांगायची असली तर.
ह्या स्पर्धेसाठी प्रवेश फी आम्ही 700 रुपये ठेवलेली आहे आणि 700 रुपये फी ऑनलाईनसुद्धा भरण्याची सोय करण्यात आलेली आहे. ऑनलाईनसाठी आम्ही जाहिरातीमध्ये काही फोन नंबर दिलेले आहेत, त्यांच्याशी संपर्क करून ऑनलाईन नोंदणी केली तरी चालू शकते किंवा इथं आल्यानंतर देऊ शकताय तुम्ही.
नाही, ऑनलाईन नोंद मग मैदाना दिवशी असू द्या.
ठीक आहे, कट करा, कट करा. 20 तारखेपर्यंत,
बोल.
21 तारखेपर्यंत हे करू.
ऑनलाईन नोंद किती तारखेपर्यंत?
ऑनलाईन नोंदणी दिनांक 21/4/2025 पर्यंत रोजी संध्याकाळी 7 वाजेपर्यंत करण्यात येईल, त्याची दखल घेतली जाईल. सर.
तर दादा नमस्ते.
नमस्कार.
आपला परिचय द्या आणि हे मैदान कशा पद्धतीने पार पडेल याची माहिती द्या.
मी दिलीप परकाळे, माजी सरपंच अंजनगाव. तर हे जे मैदान आहे अखिल भारतीय बैलगाडा संघटना महाराष्ट्र यांच्या नियमानुसार होणार आहे. आणि या मैदानाच्या बाबतीत म्हणजे जे आत्ता इथले जे नियम आहेत ते ही सगळी संघटना मदत करणार. ह्याचे अध्यक्ष आहेत बाळासाहेब आबा मदने, नंतर उपाध्यक्ष आहेत जगताप, मनोज जगताप.
आबा मनोज
आणि ह्याचं लाईव्ह जे आहे शर्यत अड्डा समीर मतकर लाईव्हचं आहे ते, आणि समालोचन संपत वाघमोडे माळशिरस हे करणार आहेत. आणि साधारणतः ही जी सिस्टीम आहे आता बैलगाड्या संघटनेची त्याप्रमाणे ह्या नियमानुसारच ह्या शर्यती होतील. शर्यतीचे नियम सर्वांना बंधनकारक असतील. जरी ऑनलाईनला आमच्यातले काही आमच्या पदाधिकारी यात्रा कमिटीचे त्यांच्या ऑनलाईनला व नोंद करा असं सांगितलं आहे, पण शर्यत ही 9 वाजता चालू होणार असली 22 तारखेला 22/4ला सकाळी, तरी 8 वाजता जरी ऑनलाईन पैसे भरले असतील तर त्या शर्यती बैलगाडा मालकांनी 8 वाजता इथं हजर राहायचं. आणि इथल्या बाबतीत एकच सांगितलं होतं माझ्या आधी झेंडा पंच
झेंडा पंच राहिले. हां, बाळासाहेब
बाळासाहेब खोमणे या शर्यती झेंडा पंच म्हणून काम करतील. त्यांनी बऱ्याच ठिकाणी चांगलं काम केलं. आमच्या यात्रा कमिटीला समजल्यानंतर बाळासाहेब खोमणे यांची आम्ही झेंडा पंच म्हणून आमच्या भैरवनाथ यात्रा कमिटीने निवड केलेली आहे.
हां.
बाळासाहेब खोमणे झेंडा पंच म्हणून असणार आहेत. त्यांनी बऱ्याच ठिकाणी निर्णय देताना आमच्या यात्रा कमिटीचं ठरलं आणि यात्रा त्यांची निवड केली आणि त्यांच्याबरोबर तिसरे कॅमेरेही बाकीच्या मदतीला असणार आहेत. आणि बैलगाडा संघटना पूर्णपणे हे निर्णय देताना गावकरी तर निर्णय देणारच, पण गावकऱ्यांना निर्णय देताना व ह्या संघटनेचंही मोलाचं सहकार्य होणार आहे. आणि ही यात्रा जी आता म्हणजे भैरवनाथ यात्रा उत्सव साजरा होतो, माझ्या आधीच्या काकांनी वगैरे सांगितलं तर 50 वर्षापासून ही बैलगाडीची शर्यत मध्यंतरी काळात 13 वर्ष बंद राहिली. कोविडच्या काळात, कोरोनाच्या काळात 3 वर्ष बंद होती. सुरुवातीला लिंबूतला आमचे सगळे नातेवाईक असल्यामुळे अंजनगावचे, त्यामुळं लिंबूतला काकडे कंपनी जोरदार शर्यती त्या गावात असतात. आणि त्या काळात कैलासवासी रामराजे जगताप वानेवाडी माजी सभापती यांची गाडी असायची, कैलासवासी बाबूकाका जगताप हे असायचे. आणि आम्ही पूर्वी गावकरी ढाल ठेवायचो, तर सलग त्यांनी 3-3 वर्ष अशी फिरती ढाल असायची, तर ती ढाल त्यांनीच नेली, आजही त्यांच्या घरी आहे. आणि या ठिकाणी एक खेड्यापाड्यात जो आनंद आहे, म्हणजे आमच्या जिरायत भागात वर्गणी वगैरे अशी लिमिटेड होती. यावेळेस काही दानशूर लोकांनी मदतही केली, पण बाकीच्या कार्यक्रमापेक्षा रेससाठी इतकी प्रचंड आसपासच्या गावची असते, गावातली लोकं इथं येतात आणि यात्रेचा खऱ्या अर्थानं आनंद, रेस एकदा पाहिली की यात्रा झाल्यासारखं वाटतं आणि मानसिक समाधान सगळ्यांना वाटतं.
नमस्कार, आपला परिचय?
ए पाटील एक मिनिट.
हां, नमस्कार.
नमस्कार, संजय सुरशिंग परकाळे पटेल, तालुका संघटक, राष्ट्रवादी पवारसाहेब पक्षाचा. ही तर हे आमची पारंपरिक ह्याच्याप्रमाणे 50 वर्षापासूनची काकांनी सांगितल्याप्रमाणेच आमच्या गावचे ही चालू आहे. आणि फिरती डाळ पहिले असायची आणि शिर्के साहेब, वामनराव मोरे असतील, विष्णुपंत सस्ते असेल, ह्या अशी 10-5 लोकांनी त्यावेळेस ती निंबूतचं पाहून ह्या गावात आणली. तर आमचं मैदान इतकं मस्त आहे, पहिल्यापासूनच मैदानात कुठलीच अडचण गावाने येऊन दिलेली नाही आणि इथून पुढे बी येणार नाही अडचण. आणि अशोकराव वायसे, अविनाश वायसे यांनी ते मग आमच्या दरवर्षीप्रमाणे आमच्या गावाला त्यांचं मैदान मोफत असतं. अजून काय?
जर या जुन्या परंपरेच्या मैदानासाठी बैलगाडा मालकांना तुम्ही काय आव्हान करचाल?
भरपूर प्रमाणात आम्ही त्यांना सहकार्य करणार, गावकरी सहकार्य करणार. भरपूर प्रमाणात त्या लोकांनी शेजारच्या पाजारचे जे लोक आहेत ना, सोरडे असेल, उंडवडे असेल, बरणपूर असेल, अशी लोक प्रेक्षक लोक येतात ते पाहण्यासाठी, शर्यत पाहण्यासाठी. आणि त्यांना सहकार्याचं आव्हान आणि भरपूर गाड्या यावात हीच आमच्या ग्रामस्थांच्या तर्फे, सर्वांच्या तर्फे आमची त्यांना विनंती राहील.
दादा नमस्कार, आपला परिचय द्या.
मी अशोक शंकर वायसे.
थोडं मोठ्याने बोला.
थोडं बोलत राहा, थांबू नका.
की पहिल्यापासून आम्ही ग्राउंड देतो.
अच्छा, हे शर्यतीचं मैदान पहिल्यापासून तुम्ही देता या गावात?
म्हणजे आमचे वडील शंकर पांडुरंग वायशे, भिकाजी पांडुरंग वायशे, गणपत पांडुरंग वायशे हे सुरुवातीपासूनच सहकार्य करत आले. त्यांच्या पाठीमागे मी चालू ठेवतो.
त्यानिमित्तानं भैरवनाथाची व नंदीची सेवा करण्याची तुम्हाला संधी भेटते.
हो.
अतिशय छान.
आशीर्वाद आहे आम्हाला.
त्याचा आशीर्वाद आहे आम्हाला. धन्यवाद.
नमस्ते, मी आकाश वायसे. येणाऱ्या 22 एप्रिल रोजी आमच्या गावामध्ये बैलगाडा शर्यत भरत आलेली आहे. तरी येथील सर्व बैलगाडा मालकांनी यांनी जास्तीत जास्त नोंदणी करून अंजनगाव येथे सहभाग घ्यावा.
नमस्कार दादा.
नमस्कार.
आपला परिचय द्या.
मी गणपत नारायण परकाळे, सरपंचांच्या वतीनं बोलतोय.
अंजनगावच्या शर्यतीनिमित्त गाडा मालकांना, चालकांना, प्रेक्षकांना काय आव्हान करचाल?
नाही, आमचे जे पंचमंडळ आहे किंवा आमची कमिटी आहे ती मी एकटा नसून आमची कमिटी जी काय निर्णय घेईल त्या ते सर्व लोकांना किंवा सर्व गावांना किंवा गाडा मालकांना सर्वांना ते बंधनकारक राहील. आणि आमची जे निर्णय लोकांनी घेतलेला आहे तो पारदर्शी आहे आणि सगळ्यात उत्कृष्ट आहे. म्हणजे सर्व अखिल भारतीय बैलगाडा मालक संघाच्या वतीनं जे काही नियम बांधलेले आहेत त्या नियमाप्रमाणे सगळे काम आमची पंचमंडळी करते आहे, चालू आहे आणि चांगली होणार आहे. पार पडेलपर्यंत सगळ्यांचा सहभाग असेल.
तालुक्यामध्ये एक नंबरची शर्यत होईल अशी आमची सगळ्यांचं नियोजन आहे आणि आम्ही ते करणारच. जास्तीत जास्त तरी आज पंचक्रोशीतील सर्व लोकांनी, जास्तीत जास्त बैलगाडा मालकांनी याच्यामध्ये सहभाग घ्यावा हीच आमची इच्छा आहे.
धन्यवाद.
अन्याय होणार नाही आणि सर्व बैलगाडा मालकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून आपली नोंदणी करून घ्यावी.
धन्यवाद.